नमस्कार महाराष्ट्र, मी अमू स्वागत करते amus world या माझ्या यूट्यूब चॅनलवर. सर्वात अगोदर माझ्या यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी कुठं बरं जाऊयात? कुठल्याही शुभकार्याची सुरुवात ज्याच्या नामस्मरणाने होते असा सर्वांच्या जीवाभावाचा लाडका गणुल्या म्हणजेच आपला गणपती बाप्पा. होय, आज आपण जात आहोत अष्टविनायकापैकी एक असणारा रायगड जिल्ह्यातील pali गावचा बाप्पा म्हणजेच बल्लाळेश्वराच्या दर्शनाला. अष्टविनायक नावाप्रमाणेच अष्ट म्हणजे आठ आणि विनायक म्हणजे गणपती बाप्पा. अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रातील आठ अतिशय पवित्र आणि स्वयंभू गणपती मंदिरे. या आठही मूर्ती निसर्गनिर्मित स्वयंभू आहेत असे मानले जाते. Ashtavinayak yatra मोरगावपासून सुरू होऊन मोरगावलाच येऊन पूर्ण होते. मयुरेश्वर, सिद्धिविनायक, वरदविनायक, chintamani, girijatamj, विघ्नेश्वर, महागणपती आणि आज ज्याच्या दर्शनासाठी आपण आलो आहोत तो म्हणजे बल्लाळेश्वर. बल्लाळ नावाच्या भक्तावरून बाप्पाला बल्लाळेश्वर असं संबोधलं जातं आणि याच बल्लाळ नावाच्या भक्ताची कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. छोटासा बल्लाळ बाप्पाची निस्वार्थ भक्ती करत होता. आपल्या मित्रांसह जंगलात पूजा करत असे. ते त्याच्या वडिलांना माहीत नव्हतं. त्यांना समजतात त्यांनी सर्व पूजा उधळून लावली आणि ज्या दगडाची तो बाप्पा म्हणून पूजा करत होता त्या मूर्तीला देखील त्यांनी फेकून दिलं. बल्लाळला मारझोड करून एका झाडाला बांधून त्यांनी सांगितलं, तुझा गणपती जर खरंच असेल ना तर तुला तो वाचवेल. आणि खरंचच ब्राह्मणाचं रूप घेऊन बाप्पा भक्ताच्या हाकेला धावून आले. वर मागताच बल्लाळ म्हणाला, बाप्पा तुम्ही आमच्यासोबत इथेच राहा. आणि तेव्हापासून या मूर्तीला बल्लाळच्या नावावरून बल्लाळेश्वर असं संबोधलं जातं. Ganpati Bappa morya, संकटांशी लढण्याचं बळ द्या असं म्हणून आम्ही बाहेर पडलो खरे, पण बाप्पाची मूर्ती डोळ्यासमोरून जातच नव्हती. बाप्पाचं हे सुंदर रूप खूप काही सांगून जातं बरं का. सर्वात वेगळं रूप असूनही तितकंच सुंदर आणि क्यूट दिसतो बाप्पा. म्हणूनच तर सर्वांचा लाडका आहे गणुल्या. त्याचं हे मोठं डोकं मोठे विचार करायला सांगतं, मोठे कान नीट ऐकून घ्यायला सांगतात, लहान डोळे लक्षपूर्वक बघायला सांगतात, लांब सोंड ताकद आणि लवचिकता शिकवते, तर पोट सर्वांच्या चुका पोटात घ्यायला शिकवते, सर्वांना माफ करायला शिकवते. आणि एक तुटलेला दात त्याग आणि बलिदानाचं प्रतीक असून उंदीर इच्छा आणि वासनेचं प्रतीक आहे आणि ते बाप्पाच्या नियंत्रणात असतो. आणि बाप्पाचा फेवरेट मोदक ज्ञान आणि आनंदाचं प्रतीक आहे. म्हणूनच तर बाप्पाला विद्येचा देवता म्हणत असतील.
मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर पडताच दिसली आम्हाला ही सुंदर कासवं, जी आपल्या जगात मग्न होती. प्रत्येक मंदिराच्या बाहेर तुम्हाला कासव पाहायला मिळतं. हे कासव का असतं आणि कशाचं प्रतीक आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. vlog आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.